Beed citizen live update.
जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. गेल्या दोन महिन्यात तब्बल सात खून झाले असून पोलिसांचा धाक राहिला की नाही असाच प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. गुरुवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास एस पी ऑफिसपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या अतिशय वर्दळीच्या माने कॉम्प्लेक्स परिसरात यश देवेंद्र ढाका या बावीस वर्षीय तरुणाची निर्घृणपणे हत्या झाल्याची घटना घडली. सदरील घटनेने पोलीस प्रशासनाचा नाकर्तेपणा पुन्हा एकदा समोर आला असून राजकीय पाठबळाचा आडून एक सर्वसामान्य पत्रकाराच्या मुलाचा जीव गेलाय. विशेष म्हणजे सुरुवातीला पोलिसांनी या प्रकरणात एकाच मारेकरी असून त्याला ताब्यात घेतल्याचं सांगितलं होतं. याच अनुषंगाने पोलिसांनी काल रात्री उशिरा दाखल एफ आय आरमध्ये केवळ सूरज आप्पासाहेब काटे याचंच नाव घेतलंय. मात्र प्रत्यक्षदर्शी समोर आल्यानंतर या प्रकरणाला वेगळीच कलाटणी मिळाली असून पुरवणी जबाबात निखिल घोडके, गणेश गोरख शिराळे आणि कृष्णा सोनवणे या तिघांची नावे घेण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं. या प्रकरणातील गणेश गोरख शिराळे हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या युवा सेनेचा बीड जिल्हा प्रमुख असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान या घटनेने खाकीची प्रतिमा पुन्हा एकदा डागाळली असून पोलिसांचा थोडाही धाक राहिला नसल्याचं दिसून येतोय. किरकोळ कारणावरून लोक एकमेकांचा जीव घेऊ लागले. तलवारी, चाकू, सुरे, कोयते, कुकरी अशी तीक्ष्ण हत्यारे सर्रास बाहेर काढली जात आहे. एस पी साहेब, आता कॅबिनच्या बाहेर पडा. खालची यंत्रणा तुमची दिशाभूल करतीये. जिल्ह्यात सर्व काही ऑल is वेल असल्याचं दाखवलं जाते. प्रत्यक्षात मात्र परिस्थिती वेगळी आहे. रस्त्यावर, रोडवर गाड्या लावायचा, वाढदिवस साजरा करायचा, तलवारीनं केक कापायचा, रोडवरील कानाकोपऱ्यातील एखाद्या कॅफेमध्ये, हॉटेलमध्ये बसून नशा करायचा असे प्रकार प्रचंड प्रमाणात वाढले आहेत. पोलीस प्रशासन आणि स्थानिक गुन्हे शाखा मात्र छोटे मोठे गुटख्याचे साठे, मोटरसायकल चोर, वाळूचा हायवा पकडून स्वतःची पाठ थोपटून घेण्यात व्यस्त आहे. मात्र एस पी साहेब कुठेतरी थांबणं आवश्यक आहे. आज एका सर्वसामान्य पत्रकाराच्या मुलाचा जीव गेलाय. सीसीटीव्ही फुटेज तपासा. केवळ घटना घडली तिथेच नव्हे तर आजूबाजूच्या रोडवरचे सीसीटीव्ही देखील तपासा. काल रात्री ताब्यात घेतलेला सूरज आप्पासाहेब काटे याचे कॉल डिटेल्स काढा. तो कोणाच्या संपर्कात होता, त्याला कोणी कोणी कॉल केले याची माहिती एका मिनिटात मिळू शकते. शिवसेना युवा सेनेचा जिल्हाप्रमुख असलेला गणेश शिराळे सोबत आणखीन कोण आहे याचाही शोध घ्या. यशची हत्या कोणाच्या सांगण्यावरून झाली का, यामागे कोणी मास्टर माइंड आहे का हे देखील तपासणे गरजेचं आहे. एस पी साहेब, या मारेकऱ्यांसह अन्य गुंडांच्याही नांग्या ठेचून काढा, तोपर्यंत पोलिसांचा धाक निर्माण होणार नाही. बीड येथील सायन दैनिक सिटीजनचे उपसंपादक देवेंद्र ढाका यांचा मुलगा यश ढाका याच्या पार्थिवावर आज सायंकाळी पाच वाजता मोंढा रोडवरील अमरधाम स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.